वसुबारस म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस. गाई गुरांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. अश्विन वद्य द्वादशीचे नाव हे गोवत्स द्वादशी आहे. या दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला गोमातेची पूजा करावी लागते. सायंकाळी दिवे लावण्याच्या वेळेला गाईचा गोठा स्वच्छ करावा. गोठ्यामध्ये रांगोळी, तोरणे बांधून, दीपमाला बांधून गाईचा गोठा सजवावा आणि भक्तिभावाने गाईची पूजा करावी. वासराची देखील पूजा करावी. यावेळी ताम्रकलश म्हणजे तांब्याचा तांब्या पाण्यानं भरलेला घेऊन गाई वासरांच्या पायावरती पाणी सोडावे. याला अर्घ्य देणे असं म्हणतात. गाईच्या खुरावर पाणी वाहत असताना हा मंत्र म्हणावा. क्षीरोदार्णव संभूते सुर सुर नमस्कृते सर्वदेवमये मातर ग्रहाण अर्घ्यम नमोस्तुते. या मंत्राचा अर्थ क्षीरसागरातून जन्म झालेल्या देव आणि राक्षसांनी प्रणाम केलेल्या सर्व देवस्वरूप अशा कामधेनू माते, मी देत असलेल्या या सत्काराचा तू स्वीकार कर. अशा पद्धतीने गाईची प्रार्थना करावी. गाय ही भरपूर दूध देणारी असावी. तिची गंध, अक्षदा, कुंकू वाहून पुष्पहार घालून सुंदर प्रकारे पूजा करावी आणि गोमातेला उडदाचा वडा, त्याला मेदूवडा असं म्हणतात, खायला घालावा आणि गोमातेची प्रार्थना करावी. सर्वदेवमयी देवी सर्वदेवेर अलंकृते मातर मम अभिलषितम सफलम कुरुनंदिनी. याचा अर्थ, हे गोमाते, माझ्या सगळ्या काही मनोकामना तुझ्या आशीर्वादाने पूर्ण होत. वसुबारस या दिवशी गाईचे दूध, दही, तूप, ताक इत्यादी वर्ज्य करावे. अशा पद्धतीने गाईची पूजा करून गोमातेचा आशीर्वाद घ्यावा. वसुबारस या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते आणि यावेळेस ही दिवाळी पाच दिवसाची आहे. मंडळी, गाईचा आशीर्वाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गोमातेच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देव वास करत असतात, म्हणून गोमातेची सेवा म्हणजे तेहतीस कोटी देवांची सेवा मानल्या जाते. तर पूजा करा, गोमातेचा आशीर्वाद घ्या. धन्यवाद.